नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट. नमो शेतकरी योजना आता 6 ऐवजी 9,000 रुपये मिळणार, मोठी घोषणा. तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. चला, नमो शेतकरी योजनेचा हप्ता, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजनेच्या रकमेत वाढ करण्यासाठी घोषणा केली होती, परंतु सध्या या घोषणेची अंमलबजावणी होण्यास काही अडचण येत आहे. 6,000 ऐवजी मिळणार 9,000. नमो शेतकरी योजना ही केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्यात सुरू करण्यात आली आहे. या दोन्ही योजनांमधून शेतकऱ्याला वर्षाकाठी एकूण 6,000 रुपये मिळतात. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी या रकमेत वाढ करून ती 9,000 रुपये वार्षिक करण्याची घोषणा केली होती. या वाढीत रकमेसाठी सरकारला अतिरिक्त 3,000 कोटी रुपयाची तरतूद करणे आवश्यक आहे. मात्र नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पात या निधीची तरतूद करण्यात आलेली नाही. यामुळे मुख्यमंत्र्यांच्या घोषणेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर वाढलेला ताण देखील या मागील एक कारण असू शकते, असे बोलले जात आहे. चला बघूया मित्रांनो, सातव्या हप्त्याचे विलंब आणि नियम. राज्यातील 93 लाखाहून अधिक शेतकरी नमो शेतकरी सन्मान योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षेत आहेत, पण अजूनही हप्ता खात्यात आलेला नाही. शेतकऱ्यांना बी बियाणे, खतासाठी हा हप्ता वेळेत मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र निधीच्या तरतुदीमुळे यात अडचण निर्माण झाली. याचबरोबर योजनेसाठी ऑगरिस्टार शेतकरी ओळखपत्र बंधनकारक करण्याची चर्चा आहे. केंद्र सरकारच्या PM किसान योजनेसाठी हे ओळखपत्र अनिवार्य आहे. या धर्तीवर राज्य सरकारही लवकरच नमो शेतकरी योजनेसाठी अशीच अधिसूचना जारी करू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले शेतकरी ओळखपत्र काढून ठेवावे असा सल्ला कृषी विभागाने दिला आहे. सध्या तरी सातवा हप्ता लवकर जमा होईल अशी अपेक्षा आहे. मात्र 9,000ची वाढ कधीपासून लागू होईल याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष आहे. तर काही नवीन अपडेट आली तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल शेतकरी मित्रांनो. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.